Solapur मध्ये गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू करण्यासाठी संभाजी आरमारच्या वतीने धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रियेपासून Solapur आतील नागरिक त्रस्त असल्याचे सांगण्यात आले. यावेळी गुंठेवारी प्रक्रियेची असंख्य प्रश्न असून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे संभाजी आरमारच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी सरकारला जाग आणण्याचा संभाजी आरमारचा प्रयत्न असून लोकप्रतिनिधींना कामाची जाणीव करून देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचे संभाजी आरमारचे नेते श्रीकांत डांगे यांनी सांगितले.
गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासाठी संभाजी आरमारच्या वतीनं आज धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. संभाजी आरमारचे शेकडो कार्यकर्ते आणि या प्रश्नाने पीडित असलेले नागरिक मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आम्ही जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. Solapur शहर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आजचा हा मोर्चा होता. मागच्या चार वर्षापासून गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया बंद आहे, त्यामुळे Solapurkaraंच्या लाख मोलाच्या मिळकती कवडीमोल होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. बेचाळीस ब नुसार बिनशेती आदेश असला तरी संबंधित अधिकारी सात बारा उतार्यावर त्या बिनशेती आदेशाची नोंद धरत नाहीत आणि Solapur महानगरपालिकेमार्फत गुंठेवारी मिळकतींना बांधकाम परवाने मिळत नाहीत. अशा गुंठेवारीच्या असंख्य प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. त्यांनी बेचाळीस ब नुसार सा सात बारा उतार्यावर बिनशेतीची नोंद धरण्यासंदर्भात एक बैठक शनिवारी बोलावली आहे. निदान बेचाळीस ब चा प्रश्न तरी आजच्या या मोर्चातून मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या निवडणुका होण्यापूर्वी गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू व्हावी अशी संभाजी आरमारची मागणी आहे आणि या मागणीसाठी Solapur शहरातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर पुढच्या काळामध्ये भजन आंदोलन केलं जाईल.
तसेच निवडणूक आचारसंहितेपूर्वी हा प्रश्न मार्गी लागावा, अन्यथा Solapur आतील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर भजन आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.